आपण पाहत आहात ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26. ठाण्यात सकाळी 7:30 ते सकाळी 11:30पर्यंत 19% मतदान झालं आहे. याबाबत नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
मतदानाचा दिवस आहे. आपण मतदान केलं का?
हो, आम्ही सगळ्यांनी जाऊन मतदान केलंय. मी सगळ्यांना आवाहन करीन की हा आपला हक्क आहे, तो प्रत्येकाने बजावला पाहिजे आणि तुम्ही जर नाही केलं तर पुढे जाऊन काही आपण म्हणू पण शकत नाही की हे बरोबर नाही, ते बरोबर नाही. आणि आपले जे आहेत, उभे आहेत उमेदवार, ते सगळे योग्य आहेत, तर त्यांना आपण मतदान देऊन त्यांचा श्रेष्ठ जागा आणि त्यांना सगळं त्यांचा आपण हक्क आपण दिला पाहिजे.
आजी, तुम्ही आज मतदान केलं आहात, तुम्हाला काय वाटतं?
सगळ्यांनी मतदान करावं.
सगळ्यांनी मतदान केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. आपला हक्क आहे आणि जो उमेदवार योग्य आहे तो येणारच आपला शिवसेना.
मी सर्वांनी मतदान केलेलं आहे आणि आता सर्व जनतेला आव्हान आहे की सर्वांनी मतदान करावं आणि आपलं सरकार योग्य, प्रामाणिक, जे भ्रष्टाचारी नाही आहे त्यांना निवडून द्यावं.
हो, मी मतदान केलंय. मतदान आपला अधिकार आहे आणि तो आपण सर्वांनी बजावला पाहिजे. लवकरात लवकर या सर्वांनी, सुट्टी आहे आणि आपला अधिकार बजावा.
हेच की सगळ्यांनी, लहान मुलांनी पण आणि मोठे लोक आणि इवन सिनियर सिटीजन जे आहे त्या सगळ्यांनी वोट करायला पाहिजे, कारण हा आपला हक्क आहे आणि जो सगळ्यात
महत्त्वाचा आहे आणि सगळ्या लोकांनी घराच्या बाहेर निघायला पाहिजे. जे जे टीनेजर्स म्हणजे 18 कंप्लीट आहे, नक्की नक्की वोट करा. हे आपला हक्क आहे आणि छान उमेदवार निवडून द्या.
हो, मतदान केलं आणि मी सगळ्यांना आवाहन करतो की घरात बसून राहू नका. ही वेळ आहे, संधी आहे. आपला योग्य तो उमेदवार निवडून त्याला मतदान करायची आणि आपल्या विभागाची सेवा आणि चांगलं कार्य करून घेण्याची ही संधी आहे. 8 वर्षांनी संधी आलेली आहे आणि ती सोडता कामा नये. मतदान करून आपला हक्क बजवावा.
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
आपण पाहत आहात ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26. ठाण्यात सकाळी 7:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत 30.75% मतदान झालं आहे. याबाबत नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
मतदानाचं आहे, आज आपण मतदान केलं का?
हो, आम्ही आत्ताच जाऊन मतदान दोघंही करून आलो आणि आम्हाला सर्वांना आम्ही आवाहन करतो की आपला हा मतदानाचा फार अमूल्य असं आपल्याला अपॉर्च्युनिटी आहे. प्रत्येकाने जाऊन घरात न बसता आज जाऊन आपापल्या जो कोण कॅन्डिडेट असेल त्याला जाऊन जरूर मदत करा, कारण उद्या आपल्या समस्या मांडायला जे कोण जाणार आहेत त्यांना आपण आज निवडून देतोय. तरी सर्वांनी कृपया जाऊन मतदान करा, हीच सर्वांना विनंती.
हो, आज मतदान केलं आणि मी सगळ्यांना हे सांगू इच्छिते की सगळ्यांनी आज घराबाहेर पडून मतदान नक्की करावं. जर आपल्याला आपल्या ठाणे महानगरपालिकेमध्ये जर चांगली सुव्यवस्था हवी असेल तर त्यांनी प्रत्येकाने मतदान करावं, कारण मी सुद्धा मतदान केलं आहे. मी पण हेच सगळ्यांना सांगेल की सगळ्यांनी आवर्जून मतदानासाठी बाहेर पडा. मीही केलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांनी वेळात वेळ काढून करा, कारण आपल्या समाजाप्रती आणि आपल्या सोसायटीच्या सगळ्या व्यवस्थेप्रती आपण मत दिलं पाहिजे. त्यासाठी आपण नेहमी म्हणतो हे काम नाही झालं, हे झालं नाही, पण आपलं एक मत आपल्या समाजाचं काम चांगलं करू शकतं आणि आपला जे समाज आहे तो सुधारू शकतो. त्यामुळे सगळ्यांनी खरंच मतदान करा. मतदान करणं आपल्या प्रत्येकाचा अधिकार आहे.
हो, आताच आणि लोकांना पण आवाहन करतो की बाहेर येऊन मतदान करा. नाही येणार येणार अजून निघतात बाहेर. आता माणसं पण जरा वयस्कर वगैरे आहेत, ते निघतील बाहेर, हळूहळू निघतात, पब्लिक निघते बाहेर.
हाँ, हमने किया है, आप भी कीजिए. देखा सांगू, हम यही बोलेंगे की आप भी कीजिए और ये ज़रूरी है. आज की पीढ़ी के लिए ये संदेश पहुंचना बहुत ज़रूरी है कि वोटिंग से आपका आगे का भविष्य अच्छा हो सकता है. सो राइट कैंडिडेट को चूज़ कीजिए.
मी लोकांना असंच आवाहन करेल की सर्वांनी शक्यतो जास्तीत जास्त मतदान करावे आणि आपला जो कौल आहे, ज्या पक्षाला कौल द्यायचा आहे, आपल्याला मतदान करायचं आहे, ते मतदान करून आपलं जे भारतीय नागरिकत्वाचा हक्क बजवावा आणि जास्तीत जास्त मतदान करावे.
मतदान किया, मतदान किया,
ऐसे सब लोग को
ऐसा सबको करना चाहिए.
मतदान मैंने कर दिया है, ऐसे सब लोग को करना चाहिए.
सबको करना जरूरी है, मतदान सबको करना जरूरी है, गवर्नमेंट चीज है.
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश. आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
आपण पाहत आहात ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26. ठाण्यात सकाळी 7:30 ते 3:30 वाजेपर्यंत 44% मतदान झालं आहे. याबाबत नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
मतदानाचा दिवस आहे, आपण मतदान केलं का?
हो, आम्ही सगळ्यांनी जाऊन मतदान केलंय. मी सगळ्यांना आवाहन करीन की हा आपला हक्क आहे, तो प्रत्येकाने बजावला पाहिजे आणि तुम्ही जर नाही केलं तर पुढे जाऊन काही आपण म्हणू पण शकत नाही की हे बरोबर नाही, ते बरोबर नाही. आणि आपले जे आहेत, उभे आहेत उमेदवार, ते सगळे योग्य आहेत, तर त्यांना आपण मतदान देऊन त्यांचा श्रेष्ठ जागा आणि त्यांना सगळं त्यांचा आपण हक्क आपण दिला पाहिजे.
आजी, तुम्ही आज मतदान केलं आहात, तुम्हाला काय वाटतं?
सगळ्यांनी मतदान करावं.
सगळ्यांनी मतदान केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. आपला हक्क आहे आणि जो उमेदवार योग्य आहे तो येणारच आपला शिवसेना.
मी सर्वांनी मतदान केलेलं आहे आणि आता सर्व जनतेला आव्हान आहे की सर्वांनी मतदान करावं आणि आपलं सरकार योग्य, प्रामाणिक, जे भ्रष्टाचारी नाही आहे त्यांना निवडून द्यावं.
हो, मी मतदान केलंय. मतदान आपला अधिकार आहे आणि तो आपण सर्वांनी बजावला पाहिजे. लवकरात लवकर या सर्वांनी, सुट्टी आहे आणि आपला अधिकार बजावा.
हो.
हेच की सगळ्यांनी, लहान मुलांनी पण आणि मोठे लोक आणि इवन सिनियर सिटीजन जे आहे त्या सगळ्यांनी वोट करायला पाहिजे, कारण हा आपला हक्क आहे आणि जो सगळ्यात
महत्त्वाचा आहे आणि सगळ्या लोकांनी घराच्या बाहेर निघायला पाहिजे. जे जे टीनेजर्स म्हणजे 18 कंप्लीट आहे, नक्की नक्की वोट करा. हे आपला हक्क आहे आणि छान उमेदवार निवडून द्या.
हो, मतदान केलं आणि मी सगळ्यांना आवाहन करतो की घरात बसून राहू नका. ही वेळ आहे, संधी आहे, आपला योग्य तो उमेदवार निवडून त्याला मतदान करायची आणि आपल्या विभागाची सेवा आणि चांगलं कार्य करून घेण्याची ही संधी आहे. 8 वर्षांनी संधी आलेली आहे आणि ती सोडता कामा नये. मतदान करून आपला हक्क बजवावा.
मतदानाचा आहे, आज आपण मतदान केलं का?
हो, आम्ही आत्ताच जाऊन मतदान दोघंही करून आलो आणि आम्हाला सर्वांना आम्ही आवाहन करतो की आपला हा मतदानाचा फार अमूल्य असं आपल्याला अपॉर्च्युनिटी आहे. प्रत्येकाने जाऊन घरात न बसता आज जाऊन आपापल्या जो कोण कॅन्डिडेट असेल त्याला जाऊन जरूर मदत करा, कारण उद्या आपल्या समस्या मांडायला जे कोण जाणार आहेत त्यांना आपण आज निवडून देतोय. तरी सर्वांनी कृपया जाऊन मतदान करा, हीच सर्वांना विनंती.
हो, आज मतदान केलं आणि मी सगळ्यांना हे सांगू इच्छिते की सगळ्यांनी आज घराबाहेर पडून मतदान नक्की करावं. जर आपल्याला आपल्या ठाणे महानगरपालिकेमध्ये जर चांगली सुव्यवस्था हवी असेल तर त्यांनी प्रत्येकाने मतदान करावं, कारण मी सुद्धा मतदान केलं आहे.
मी पण हेच सगळ्यांना सांगेल की सगळ्यांनी आवर्जून मतदानासाठी बाहेर पडा. मीही केलेलं आहे, त्यामुळे सगळ्यांनी वेळात वेळ काढून करा, कारण आपल्या समाजाप्रती आणि आपल्या सोसायटीच्या सगळ्या व्यवस्थेप्रती आपण मत दिलं पाहिजे. त्यासाठी आपण नेहमी म्हणतो हे काम नाही झालं, हे झालं नाही, पण आपलं एक मत आपल्या समाजाचं काम चांगलं करू शकतं आणि आपला जे समाज आहे तो सुधारू शकतो. त्यामुळे सगळ्यांनी खरंच मतदान करा. मतदान करणं आपल्या प्रत्येकाचा अधिकार आहे.
पालिकेच्या निवडणुकीचा आज मतदानाचा दिवस आहे, आपण आज बदलत का आज?
हो, आताच लोकांना पण आवाहन करतो की बाहेर येऊन मतदान करा. नाही येणार येणार अजून निघतात बाहेर. आता माणसं पण जरा वयस्कर वगैरे आहेत, ते निघतील बाहेर, हळूहळू निघतात, पब्लिक निघते बाहेर.
हाँ, हमने किया है, आप भी कीजिए. देखा है सांगू. हम यही बोलेंगे कि आप भी कीजिए और ये ज़रूरी है. आज की पीढ़ी के लिए ये संदेश पहुंचना बहुत ज़रूरी है कि वोटिंग से आपका आगे का भविष्य अच्छा हो सकता है. सो राइट कैंडिडेट को चूज़ कीजिए.
मी लोकांना असंच आवाहन करेल की सर्वांनी शक्यतो जास्तीत जास्त मतदान करावे आणि आपला जो कौल आहे, ज्या पक्षाला कौल द्यायचा आहे, आपल्याला मतदान करायचं आहे, ते मतदान करून आपलं जे भारतीय नागरिकत्वाचा हक्क बजवावा आणि जास्तीत जास्त मतदान करावे.
मतदान किया, मतदान किया.
ऐसे सबको करना.
ऐसा सबको करना चाहिए.
मतदान मैंने कर दिया है, ऐसे सब लोग को करना चाहिए.
सबको करना जरूरी है. मतदान सबको करना जरूरी है, गवर्नमेंट चीज है.
Bureau report, Janadesh.